आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
धुळे तालुक्यात शैक्षणिक क्षेत्रात तुफान खळबळ, प्राचार्यांवर विद्यार्थिनीशी अश्लील मागणीचा गंभीर आरोप. धुळे तालुक्यातील गोंदूरजवळील महाविद्यालयात शैक्षणिक क्षेत्राला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. प्रॅक्टिकल परीक्षेदरम्यान आदिवासी विद्यार्थिनीसोबत प्राचार्याने अश्लील कृत्य करत शरीरसुखाची मागणी केली. विद्यार्थिनीच्या फिर्यादीत म्हटले आहे की सात ऑक्टोबर रोजी दुपारी सुमारे बारा वाजता प्रॅक्टिकल परीक्षेदरम्यान प्राचार्याने तिला रक्तदाब मोजण्यासाठी बोलावले. मात्र रक्तदाब मोजत असताना प्राचार्याने धमकावून तुझे मार्क माझ्या हातात आहेत, कमी मार्क दिल कमी मार्क देणार, पास होऊ देणार नाही, माझ्यासोबत फिरायला ये नाहीतर नापास करेल असे सांगितले. घटनेनंतर विद्यार्थिनीने तात्काळ पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. पोलिसांनी प्राचार्याला मुसक्या घालून ताब्यात घेतलंय. पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चाळीस दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय दंड संहिता अंतर्गत हा गुन्हा नोंदवला आहे. सध्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कापडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी घटनेवर तीव्र संताप व्यक्त केला आहे. अनेकांनी विचारले, शैक्षणिक क्षेत्रातील आदरणीय गुरुच असे कृत्य करीत असेल तर मुली विद्यार्थिनींसाठी शिक्षण सुरक्षित आहे का? तज्ज्ञ म्हणतात, अशा घटनांवर कठोर कारवाई न झाल्यास महाविद्यालयातील शैक्षणिक व नैतिक पवित्रतेवर गंभीर प्रश्न निर्माण होईल. या घटनेने शैक्षणिक क्षेत्रात भीती निर्माण केली आहे. समाजाने प्रशासनावर दबाव टाकून महिलांच्या सुरक्षिततेसाठी त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. महाविद्यालयातील शिक्षक व प्रशासनाच्या पवित्रतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून विद्यार्थिनीच्या मनावर घातलेले धक्के मोठे आहेत. या घटनेवर त्वरित निषेध नोंदवणे, कठोर तपास करणे आणि दोषींवर कारवाई करणे गरजेचे असल्याचे नागरिक व शैक्षणिक तज्ज्ञ यावर भर देत आहेत. शैक्षणिक क्षेत्रातील नैतिकता आणि विद्यार्थिनींची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी प्रशासनाला त्वरित पावले उचलणे आवश्यक आहे. निलेश लंकेच्या हस्ते सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूटफेक प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया. दिल्लीतील एका थरारक घटनेत सन्माननीय सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यावर बूट फेकल्याची घटना उघडकीस आली. ही घटना केवळ एका व्यक्तीची अवमानकारक कृती नसून भारतीय संविधान, न्यायव्यवस्था आणि लोकशाही मूल्यांवर थेट प्रहार आहे. या घटनेनंतर खासदार निलेश लंके यांनी दिल्लीतील वकील राकेश किशोर यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांना भारतीय संविधानाची प्रत आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र भेट दिले. त्यांनी सांगितले की ज्यांच्या हातात कायद्याचे ज्ञान आहे त्यांनीच जर अशा प्रकारचे वर्तन केले तर समाजात चुकीचा संदेश जातो. राकेश किशोर यांना मार्गदर्शन करत खासदार निलेश लंके म्हणाले, संविधानाचे रक्षण करणे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. बूट उचलण्याची गरज नाही. विचार आणि आचार धर्म हाच मार्ग आहे. या घटनेमुळे समाजात जोरदार संताप व्यक्त झाला असून सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या अवमानकारक कृतीवर तीव्र निषेध नोंदवला गेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घडवलेले संविधान हे भारताचे हृदय आहे. ते जिवंत राहिले तरच देश जिवंत राहील. लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्यासाठी नागरिकांनी एकत्र येण्याचे आवाहन केले आहे. विशेषतः कायद्याचे शिक्षण घेणाऱ्यांनी संविधानाचे अपमान केले, हे चिंताजनक ठरले आहे. या घटनेवर त्वरित निषेध नोंदवणे आणि दोषींवर कठोर कारवाई करणे गरजेचे असल्याचे नागरिक व तज्ज्ञ यावर भर देत आहेत. संविधानाचे मूल्य जपणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य असून अशा घटनांवर नजर ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. अमळनेर तालुक्यात पांझरा नदीतून अवैध वाळू वाहतूक सुरू, प्रशासन गप्प. अमळनेर तालुक्यातील कळंबू व ब्राह्मणे येथील पांझरा नदीतून अवैध वाळू उपसा पुन्हा सुरू झाला आहे. ट्रॅक्टरने नदीतून वाळू काढून ठिय्या मारला जात आहे, तर जेसीबीच्या सहाय्याने डंपर भरले जात आहेत. मांडळ व कळंबू येथून रात्री वाळू सुसाट सुरू झाल्याने अवैध वाहतुकीला पुन्हा ग्रीन सिग्नल मिळाल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात आलाय. कळंबू गावाजवळील रेल्वे पुलाजवळ मोठ्या प्रमाणावर वाळूचा ठिय्या करण्यात आला असून डंपरने सकाळी मुरूम व रात्री वाळू वाहतूक सुरू केली आहे. मागील पॅकेजमध्ये वाळू वाहतुकीला दहा दिवसांची सूट दिली होती. त्यामुळे तालुक्यात पुन्हा वाळू सुसाट सुटली असून वाळू माफियांवर कोणाचा आशीर्वाद आहे हे तालुक्याच्या नागरिकांना स्पष्ट झाले आहे. रेल्वे बोगद्यातून डंपरने वाहतूक करत असताना डंपरमधून खाली पडलेली वाळू मोटरसायकल चालकांसाठी धोकादायक ठरते आहे. अनेक मोटरसायकल अपघात घडण्याच्या आधीपासूनच संकेत मिळाले आहेत. स्थानिक नागरिकांनी प्रशासनावर आरोप केला आहे की तालुक्यातील अवैध वाळू माफियांची क्रियाकलाप थांबवण्यास अधिकारी गप्प आहेत. तज्ज्ञांनी सांगितले की अशा वाळू वाहतुकीमुळे नदीचे पर्यावरण आणि लोकांची सुरक्षा धोक्यात येत आहे. निवडणूक तयारीत रावसाहेब दानवे धुळ्यात, भाजपा कार्यालयात संघटनात्मक बळकटीवर भर. गुरुवारी नऊ ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील यांनी धुळे दौऱ्यात चाळीसगाव रोडवरील भारतीय जनता पार्टीच्या महानगर कार्यालयाला भेट दिली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाची संघटनात्मक बांधणी मजबूत करण्यासाठी ही महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. सुरुवातीला रावसाहेबांचे पक्षातर्फे स्वागत आणि सत्कार करण्यात आला. बैठकीत रावसाहेब दानवे यांनी कार्यकर्त्यांना सांगितले की स्थानिक विकास कामे, कार्यकर्त्यांच्या समस्या आणि जनतेशी संपर्क वाढवून निवडणुकीस सज्ज राहणे गरजेचे आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले असून पक्षाला मोठे यश मिळवून देण्याचा निर्धार सर्वांनी व्यक्त केला. बैठकीत आमदार अनुप अग्रवाल, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, बापूसाहेब खलाणे आणि पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्त्यांनी उत्साहपूर्ण सहभाग घेत पक्षाच्या संघटनात्मक कामात सक्रिय होण्याचे ठरवले. रावसाहेब दानवे यांनी सांगितले की सर्व कार्यकर्त्यांनी जनतेच्या सेवेत प्रभावी काम करून निवडणुकीत यश मिळवावे. धुळे तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांनी या बैठकीला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला, ज्यामुळे पक्षाच्या आगामी निवडणूक तयारीला गती मिळाली आहे. पक्षाच्या या संघटनात्मक बळकटीवर भर दिल्याने स्थानिक नेतृत्वाची क्षमता व कार्यकर्त्यांचा उत्साह अधिक वाढेल अशी अपेक्षा आहे.
तर समर्पित भावनेना ही वास्तूला जागा आपल्या दिली.
आणि या ठिकाणी वास्तव्य राहिले. त्यावर बबनराव अध्यक्ष होते, बाबा अनु. त्या टायमाला आम्ही पहिले निर्णय केला की आपल्या राज्यामध्ये आणि देशात भारतीय जनता पार्टीला स्वतंत्र कार्यालय असले पाहिजे. आणि त्या टायमाला कार्यालयाला जागा घ्यायची तर महाग जागा असायची शहरामध्ये. मग निर्णय झाला होता की गाव ज्या दिशेनं वाढतं त्या दिशेनं जागा घ्या. त्यामुळे मी धुळ्याची जागा, नंदुरबारची जागा घ्यायला आम्ही आलो, रात्रभर फिरलो, दिवसा नको पाहायला, कारण आपण जागेवर किमती वाढतात. म्हणून मला रात्रीचे घेऊन फिरले मोटरसायकलवर आणि आम्ही तीन चार ठिकाणी जागा पाहिल्या आणि शेवटी आत्ता मी ती जागा पाहून आलो. आम्ही ती जागा फायनल दिली आणि ते सौदा करून आम्ही ते पैसे बी देऊन टाकले.
धुळेतील युवा क्रीडापटूंच्या कामगिरीत आणखी एक चमकदार यशाची भर. धुळे शहरातील क्रीडा संकुलात पार पडलेल्या जिल्हास्तर मैदानी स्पर्धेत चौदा वर्षांखालील मुलींच्या गटात नंदाणे येथील परमपूज्य पांडुरंग दादा विद्यालयाची इयत्ता आठवीची विद्यार्थिनी कुमारी नेहा रामेश्वर माळी हिने लांब उडी स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावलाय. नेहाने या विजयासोबतच नाशिक विभागीय स्तरावरील स्पर्धेसाठी पात्रता मिळवली आहे. तिचा धुळे जिल्हा क्रीडा समन्वयक यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. नंदाणे गावातील ग्रामस्थ, संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी तिच्या या यशाचे मनापासून अभिनंदन केले. या यशामागे विद्यालयातील शिक्षक S L Patil, P D Gorule, Parkhe sir, K P Gawale, P A Patil आणि वाय एन पाटील यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. नेहाच्या या झेपेने केवळ तिच्या कुटुंबाचाच नव्हे तर संपूर्ण नंदाणे गावाचा अभिमान वाढवला आहे. शिवरक्षक जिवाजी महाले यांच्या जयंतीनिमित्त भव्य मोटरसायकल रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. देवपूर परिसरात शिवरक्षक जिवाजी महाले यांच्या तीनशे नव्वदाव्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय जीवासेना संघटनेच्या वतीने भव्य मोटरसायकल रॅली व व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला तरुणाईचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आलेल्या रॅलीने जय शिवरायांच्या घोषणांनी वातावरण दणाणून गेले. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष दिनेश महाले, एन के बागुल, ॲडव्होकेट किशोर जाधव, प्रदेश उपाध्यक्ष भगवान चित्ते, देविदास फुलपगारे, समाधान ठाकरे, गणेश ठाकरे, त्रिवेणी सोनवणे, सुधीर महाले, मीनाक्षी भदाणे, ओंकार ऋषी, राहुल सूर्यवंशी, वसंत चित्ते, अरुण सूर्यवंशी, तुषार सेंदाणे, मनोज ठाकरे, मनोज बोरगावकर, सतीश पवार, राजेंद्र महाले, ज्ञानेश्वर सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. महिला भगिनींनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. मनीषा चित्ते, वैशाली सेंदाणे, संध्या संदाणे, ज्योती महाले, छाया महाले, कल्याणी ठाकरे, भावना सोनवणे, मीना बोरसे, गीता खोंडे आदी महिलांचा उत्साह विशेष उल्लेखनीय ठरला. कार्यक्रमाच्या शेवटी शिवरक्षकांच्या पराक्रमाचे स्मरण करून त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेण्याचे आवाहन करण्यात आले.
या जयंतीच्या अनुषंगाने धुळे शहरातील तमाम नाभिक समाज बांधव आणि माता भगिनी मोठ्या उत्साहाने यामध्ये हिरिरीने सहभागी झालेले आहेत.
आणि आज खऱ्या अर्थाने नाभिक संघ समाज हा मोठ्या संख्येने संघटित झालेला आहे आणि अनेक लोकांनी सांगितलं, राजकीय लोकांनी सुद्धा दखल घेतलेली आहे. म्हणून मी समाज बांधवांना विनंती करतो की असंच आपलं समाज संघटन हे मोठं करावं आणि संघटित राहावं, ज्याने आपल्या समाजाची शान वाढेल, आपल्या समाजाच्या कडे बघण्याचा कोणाचा दृष्टिकोन चांगला कसा राहील यासाठी आपण संघटित राहणं फार गरजेचं आहे. मी या ठिकाणी आज जयंतीनिमित्त धुळे शहरातील तमाम नाभिक समाज संघटनेच्या वतीनं, महिला मंडळाच्या वतीनं, तसेच अखिल भारतीय जीवा सेनेच्या तमाम पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि नाभिक समाजाच्या प्रत्येक भागातून, ग्रामीण भागातून, शहरातून, धुळे तालुका असेल, शिंदखेडा तालुका असेल, शिरपूर तालुका असेल, साक्री तालुका असेल, या सर्व तालुक्यातील जी काही गावे आहेत या सर्व गावातून लोकही या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. निश्चितच पुढचं जे वर्ष असेल, तीनशे एक्क्याण्णव जयंती जी असेल ती धुळे शहराच्या इतिहासात नोंद होईल अशीच राहील.
धुळे शहराजवळील कुंडाणे सबस्टेशन परिसरात रात्री अचानक दिसलेल्या आठ फूट लांबीच्या अजगराने एकच खळबळ उडवून दिली. रात्री अंदाजे नऊ वाजता सबस्टेशन परिसरात काम सुरू असताना हा प्रचंड अजगर दिसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तात्काळ माहिती देण्यात आली. वार foundation will wild animal and reptile rescue foundation या संस्थेला क्षणाचाही विलंब न करता सर्पमित्र मनीष पाडवी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अत्यंत कौशल्याने अजगराला कोणतीही इजा न पोहोचवता त्याला सुरक्षितपणे पकडले. त्यानंतर वनविभागाच्या मदतीने अजगराला पुन्हा जंगलात म्हणजेच त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. या मोहिमेत मनीष पाडवी, सनी शिरसाट, सागर पाटील, संदीप गायकवाड, चंद्रकांत ठाकूर आणि त्यांचे सहकारी सहभागी झाले होते. वार फाउंडेशन गेल्या काही वर्षांपासून धुळे परिसरात वन्यजीव संरक्षणासाठी कार्यरत असून साप, अजगर, पक्षी आणि इतर प्राण्यांना सुरक्षितता देण्याचे अविरत कार्य करत आहे. स्थानिक नागरिकांनी या सर्पमित्रांच्या धाडसाचे, तत्परतेचे आणि निसर्गप्रेमाचे मनापासून कौतुक केले आहे. त्यांच्या या संवेदनशीलतेतून प्रत्येकाने प्रेरणा घ्यावी असा संदेशच त्यांनी दिला आहे. मालपूरमध्ये मा नर्मदा पुराण कथा दुसऱ्या दिवसाची भरभराट. शिंदखेडा तालुक्यातील मालपूरमध्ये मा नर्मदा पुराण कथेला आज दुसऱ्या दिवसाचे पुष्प समर्पित करण्यात आले. कथाकार श्री रविशास्त्री महाराज छिंदवाड, मध्य प्रदेश यांनी मनोहर शैलीत मा नर्मदेची कथा सांगितली. कथा महात्मा फुले चौकात रात्री आठ ते अकरा वाजेपर्यंत रंगली. कथेच्या निमित्ताने गावात महिलांची गर्दी पुरुषांपेक्षा जास्त होती. स्थानिकांनी उत्साहाने कथेला ऐकले आणि आरतीत सहभागी झालेत. कथेच्या कार्यक्रमाला अनेक मीडिया संस्थांचा सहभाग होता. Aastha channel, Swarajya news Dhule, G S nine, Vande Maharashtra news यांची उपस्थिती होती. कथेला ऐकण्यासाठी येणाऱ्या नागरिकांचा उत्साह पाहायला हवा होता. आजच्या आरतीचे मानकरी प्रकाश महाजन व सौ महाजन होते. प्राध्यापक काशीनाथ अहिरे व सौ मंगला अहिरे यांनीही आरतीत मान दिला. तुकाराम माळी व सौ भारती माळी हेही आरतीसाठी उपस्थित होते. कथाक्रमाच्या दरम्यान भक्तांनी ध्यानपूर्वक कथा ऐकली. मीडिया प्रतिनिधींनी कार्यक्रमाचे थेट कव्हरेज केलेत. कथेतील अध्यायांनी उपस्थितांना भावनिक अनुभव दिला. रविशास्त्री महाराजांनी कथा सांगताना भक्तांना श्रद्धेने गुंतवून ठेवले. आरतीच्या वेळेस उपस्थितांनी भक्तिभावनेने हात जोडलेत. मालपूर गावातील महात्मा फुले चौक रंगमंचासारखा सजला होता. संध्याकाळी कथा संपल्यानंतर भक्तांनी कार्यक्रमाची प्रशंसा केली. उपस्थितांनी मा नर्मदेच्या कृपेची प्रार्थना केली. कार्यक्रमाने गावात धार्मिक आणि सामाजिक उत्साहाची लाट निर्माण केली.
आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में।
सारे तीर्थ धाम आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में, चरणों में।
सारे तीर्थ, सारे धाम शिष्य के लिए गुरु के चरण ही है। गुरु के चरण के अलावा कहीं कुछ और नहीं है।
फैजपूर येथील जे टी महाजन विद्यालयात नुकत्याच पार पडलेल्या आंतरविभागीय ज्युदो स्पर्धेत पक्षपाती निर्णयामुळे वादाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रताप महाविद्यालय अमळनेरची आणि एरंडोल विभागाची खेळाडू उन्नती पाटील हिने धुळे विभागातील रेफरी आणि ज्युरीवर पक्षपाताचा गंभीर आरोप केला. तिच्या म्हणण्यानुसार नेवाझा पोझिशनमध्ये योग्य वेळ न देता सामना थांबवण्यात आला. मिळालेला स्कोअर नोंदवला गेला नाही आणि प्रतिस्पर्धी खेळाडूने केलेल्या शिदोपात्र कृतीवर कोणतीही शिक्षा देण्यात आली नाही. यामुळे सामना एकतर्फी झाला असा आरोप करण्यात आला आहे. विशेष म्हणजे रेफरी आणि ज्युरी दोघंही धुळे विभागातील असल्याने निष्पक्षतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. उन्नती पाटीलने यासंदर्भात क्रीडा संचालकांकडे अधिकृत तक्रार दाखल केली असून अद्यापही कोणताही निर्णय न झाल्याने विद्यापीठाीय क्रीडा स्पर्धांच्या पारदर्शकतेवर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान पन्नास हजारांची भरपाई मिळावी, अखिल भारतीय छावा संघटनेची मागणी. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे महाराष्ट्रात अतिवृष्टी पावसामुळे झालेले नुकसान, हातातोंडाशी आलेली पिकं वाया गेलीत. यामुळे शेतकरी राजा कर्जबाजारी झालेला आहे. त्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. या मागणीकरिता शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. सरसकट सर्व शेतकऱ्यांचे पीक पंचनामे केले पाहिजे. शासकीय मदत तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली पाहिजे. अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या नावाने मराठवाड्यासाठी आर्थिक विकास महामंडळ लवकरात लवकर कार्यान्वित केले पाहिजे. शेतकरी शेती पीक नाशिक मालेगाव भागात कांदा असून उत्पन्न खर्च व सुधारित भाव द्या, त्यावर समिती स्थापन करावी. वरील मागण्या पूर्ण न झाल्यास छावा स्टाईलने संपूर्ण महाराष्ट्र राज्यात रास्ता रोको असे तीव्र आंदोलन करेल व त्यास होणाऱ्या परिणामास शासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी, असे निवेदन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच नामदार उपमुख्यमंत्री कृषीमंत्री नामदार दादाजी भुसे, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव व मालेगाव नाशिक अप्पर जिल्हाधिकारी यांना अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेचे उत्तर महाराष्ट्र संघटक बापूराव पवार, शेतकरी आघाडी जिल्हा अध्यक्ष पिंटू भाऊ सावंत, तालुका अध्यक्ष नंदराज सूर्यवंशी पाटील यांच्या नेतृत्वात तालुका पत्रकार महेंद्र ऐरे व छावा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले.
शेखरदादा पगार यांनी आम्हाला पाठिंबा दिला की बुवा शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी व जे निकष लावण्यात आले काही झेरॉक्स अटी शर्ती ती मान्य रद्द करण्यात यावी, याच्याकरता अखिल भारतीय छंग छावा संघटना व शेखरदादा पगार यांच्या निमित्ताने आम्ही निवेदन दिले.
त्या संयुक्तपणे आज निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे इथं जमलो आहे. निवेदन अशा प्रकारे आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. वारंवार दरवर्षी आमच्या मालेगाव तालुक्यात कांदा पीक हे महत्त्वाचं पीक समजलं जातं. कांदा पिकाला दरवर्षी भाव नसतो, तर शेतकरी कर्ज भरू शकत नाही, हे आमचं म्हणणं आहे. दरवर्षी शेतकरीला कांद्याला भाव नाही मिळत असल्यामुळे शेतकरी कर्ज भरू शकणार नाही.
आज अपर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदन देण्याचं कारण असं आहे की आज इतका मोठ्या प्रचंड प्रमाणात पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं नुसतं पीकच नव्हे तर शेतातली माती वाहून गेली, बांध सुद्धा राहिले नाही. तर मग तुम्ही असे कोणते निकष लावता की किती पीक होतं आणि किती नुकसान झालं? म्हणून मालेगाव तालुक्यातील जेवढे शेतकरी आहेत.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील जळोद येथील आश्रमशाळेतील दोन कोटी सत्तर लाखांहून अधिक रुपयांच्या भाडे घोटाळ्याने खळबळ उडाली आहे. खानदेश कन्या स्वर्गीय सीमा पाटील शैक्षणिक सेवा सोसायटीने खोटे व दिशाभूल करणारे कागदपत्र सादर करून दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या काळात शाळेच्या इमारतीचे बेकायदेशीर भाडे काढल्याचा आरोप आहे. संस्थेचे तत्कालीन संचालक मंडळ अशोक आधार पाटील आणि सौ योगिता पाटील यांनी संस्थेच्या अध्यक्षांची खोटी सही दाखवून शाळा बेकायदेशीरपणे स्थलांतरित केल्याचंही उघड झालं आहे. अप्पर आयुक्त नाशिक यांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले असतानाही कारवाई न झाल्याने ग्रामस्थांनी प्रकल्प अधिकाऱ्यांवरच मिलीभगतीचे गंभीर आरोप केले आहेत.
अमळनेर तालुक्यातील कळंबू ते मुडी रस्त्यावर वाढलेली काटेरी झुडपे आणि पावसाळ्यात वाढलेले गवत यामुळे वाहनधारक आणि शेतकऱ्यांना मोठा त्रास होत होता. या परिस्थितीला त्वरित तोडगा काढत भिकेश पाटील यांनी जेसीबीच्या मदतीने झुडपे काढून रस्ता मोकळा केला. या प्रयत्नामुळे रस्त्याचा प्रवास आता सुरक्षित झाला आहे, तर परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी भिकेश पाटील यांच्या या उपाययोजनेचे कौतुक केले आहे. आता वाहतूक सुरळीत होऊन शेतकरी आणि वाहनधारकांना दिलासा मिळाला आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.